हाय मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेतच असणार, मी पण मजेतच आहे. तर स्वागत आहे तुमचं ज्योतिर्लिंग सोलापुरी मसाले या व्हिडिओत, कारण मी माझ्या उद्योगाला हे नावच देणार आहे आता. आणि आत्ता आजची जी रेसिपी आहे, जो व्हिडिओ आहे मसाल्याचा, तो जास्त क्वांटिटीत आहे, 8 ते 10 किलोच्या. तर त्यासाठी मी हा कांदा चिरलेला आहे आणि त्याला खूप सारं मीठ लावणार आहे. मीठ कशामुळे लावायचं, तर मीठ लावल्यानंतर त्याला जे पाणी असतं कांद्यात ते बाहेर येतं सर्व. मला बाहेर वाळायला घालायला जागा नाही किंवा त्याच्यावरती धूळ बसते, त्यामुळे मी प्रत्येक वेळी मीठ लावून ठेवते आणि एक 20-25 मिनटात त्याला सर्व पाणी सुटते, बाहेर येते त्याच्यातलं. मग ते अशा पद्धतीनं पिळून घ्यायचं. म्हणजे जेवढा जास्त वेळ आपल्याला कांदा भाजायला लागतो त्याच्या अर्धा वेळ लागतो, कारण जेवढं एक्स्ट्राचं पाणी त्याच्यात असतं ते मीठ टाकल्यानंतर इकडेच निघून जातं असं पिळून काढल्यानंतर. आणि हे बघा पाणी, आणि नंतर भाजायला टाकायचं. याच्यात कढईची थोडी वाट लागते, पण कांदा चांगला भाजून निघतो तेल घातल्यामुळे आणि कुरकुरीत असा होतो तेल घालून घालून भाजल्यामुळे. तर बघू शकताय कढईची बऱ्यापैकी चांगली वाट लागलेली आहे, ती निघणार सुद्धा नाही लवकर, पण ठीक आहे, कांदा कुरकुरीत होतो. आणि ह्या घेतलेत मी लाल बुंद अशा गावरान मिरच्या, ज्या खूप तिखट आहेत आणि लाल बुंद पण आहेत. तर आम्ही फायनली ते देठ काढायला घेतलेत, देठ काढून झाली कांदा भाजेपर्यंत. आणि आता मिरच्या भाजायला घ्यायचेत, पण त्याआधी चांगल्या अशा पुसून घ्यायच्यात, एकदम चकाचक काढायच्यात त्या सर्व मिरच्या पुसून घेऊन. म्हणजे पोत्यात पण त्याला धूळ असते, बाहेर उन्हाला घातल्या तरी धूळ असते बसते त्याच्यावरती, त्यामुळं चांगल्या चकाचक अशा पुसून घ्यायच्यात आणि भाजायच्या. आता यावेळी काय मी तुम्हाला प्रमाण सांगणार नाही, कारण मी पहिल्या व्हिडिओतच अचूक प्रमाण सांगितलेलं आहे आणि त्या प्रमाणावरच हा जास्ती क्वांटिटीचा मसाला मी करणार आहे. ज्यांच्या ऑर्डर फिक्स आहेत, कारण मागच्या वेळी जो मी मसाला केला आणि तो विकल्यासुद्धा गेला पुण्यात, मुंबईला आणि जास्त म्हणलं तर नंदुरबारला, कारण त्या ताईंनी मला फोन केलेला नंबरवरती, व्हॉट्सअप नंबरवरती, आणि त्यांनी खूप छान म्हणजे असं अभिनंदन केलं माझं, खूप छान ताई तुम्ही जसा व्हिडिओ दाखवला तसाच मसाला दिलेला आहे. आणि मी नंदुरबारवरून हा म्हणजे मी राहायला तिथंच असते, तिकडे मी हा व्हिडिओ बघितला आणि तिथून मी ऑर्डर केला होता, तर मला ऑर्डरसुद्धा मिळालेली आहे. तुमचा मसाला मला मिळालेला आहे आणि खूप छान मसाला आहे.
जसा दाखवला आहे तसाच दिलेला आहे. भाजीसुद्धा छान झालेली आहे आणि आता मला जास्त क्वांटिटीत पाहिजे असं त्यांनी फोन केलेला. मग मी मागच्या व्हिडिओतच सांगितलेलं आहे की ऑर्डर केल्यापासून 4 ते 5 दिवसात तुम्हाला मसाला मिळेल, कारण त्यानंतरच मी तयार करायला घेणार आणि नंतर तुम्हाला ऑर्डर मिळणार तुमची. मग तसं त्यांनी आणि अजून बाकी पुण्यात पण बऱ्याच ताईंनी मला भाजीचे फोटो शेअर केले, मसाला दाखवला मिळालेला आणि खूप छान छान कमेंट केल्या. नंतर अजून मागवला आहे. तर हा जो मसाला केलेला आहे त्याच्या ऑर्डर बऱ्यापैकी सर्व फिक्स आहेत, त्यामुळे मी एवढ्या जास्त क्वांटिटीत मसाला केलेला आहे. जवळपास हा मसाला 9 ते 10 किलो होईल एवढ्या क्वांटिटीत मी केलेला आहे. तर मनापासून धन्यवाद त्या ताईंचे ज्यांनी माझा हा मसाला मागवला, मला सपोर्ट केला, सबस्क्राईब केलं आणि मला प्रोत्साहन दिलं की तुम्ही पुढे असा मसाला बनवा, आम्हाला ह्याची गरज आहे. आणि त्यामुळे मी हा जास्त क्वांटिटीत मसाला करायला घेतलेला पण आहे. आता बघा, कोणाला नाही आवडणार अभिनंदन केलेलं, कौतुक केलेलं, ते मला पण खूप आवडलं आणि त्यामुळे मी प्रेरित झाले की ठीक आहे, आपण हे केल्यानंतर आपला पण बिझनेस वाढतोय. आणि मी जसं सांगितलं की ज्या जॉबला ताई असतात, ज्यांना वेळ नसतो, त्यांच्यासाठी हा मसाला केलेला आहे. अगदी गावाकडचा सोलापुरी चव असलेला, ते पण सर्वांना आवडलेलंच आहे आणि त्यामुळे त्या ऑर्डर टाकत आहेत कंटिन्यू आणि मला ते पूर्ण पण करायचे आहेत अशा पद्धतीने. तर माझा पण असा हा बिझनेस वाढो तुम्हा सर्वांच्या सपोर्टमुळे, ज्यांनी माझे लवकरात लवकर, ज्यांच्यामुळे माझे 1000 सबस्क्रायबरसुद्धा मी मागेच पूर्ण केलेत आणि पुढे 2000कडे 5000कडे वाटचाल आहे. तर माझा हा म्हणजे मसाला तुम्हाला कसा वाटला किंवा माझ्या ह्या आयडिया तुम्हाला कशा वाटल्या किंवा जे माझे सबस्क्रायबर आहेत किंवा ज्यांनी अजून केलेलं नाही त्या पण हा मसाला ऑर्डर करतेत, हे पण तुम्हाला कसं वाटलं, माझी मसाले करण्याची पद्धत कशी वाटली किंवा मी अजून दुसरा कुठला मसाला तयार करायला पाहिजे का, हे पण मला कमेंटमध्ये सांगा आणि असा सपोर्ट करत राहा, जेणेकरून मला अजून वेगळ्या वेगळ्या आयडिया सुचतील आणि मी वेगळे वेगळे मसाले तयार करेल.
तर परत एकदा सर्व ताईंचे, दादांचे खूप खूप मनापासून धन्यवाद की ज्यांच्यामुळे माझा हा बिझनेस चांगला बऱ्यापैकी चालू झालेला आहे. सुरुवात तर चांगली झालेली आहे आणि यशाच्या वाटचालीकडे माझं पाऊल पडलेलं आहे म्हणायला तरी काही हरकत नाही. आणि ते शक्य झालेलं आहे फक्त तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे, ज्याची मला खूप गरज होती आणि अजून पण आहे. त्यामुळे मी आजचा हा व्हिडिओ काढलेला आहे की तुम्हाला पण कळेल की माझी म्हणजे केवढी स्वच्छता असते आणि कशा पद्धतीने मी मसाला करते. मग नंतरच ऑर्डर करत जावा. तर परत एकदा मनापासून सर्वांचे धन्यवाद. आणि चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी गावाकडच्या लाईक करा, कमेंट करा. सर्व ताईंना, ज्यांनी हा व्हिडिओ बघितलेला नसेल त्यांना शेअर करा आणि मला असा सपोर्ट करत राहा. तुमच्या सपोर्टची सुद्धा मला खूप गरज आहे. तर आजचा हा व्हिडिओ सर्व ताईंसाठी आणि दादांसाठीच होता. की मला त्यांचे आभार कसे मानावेत हे कळत नाहीये, अजूनसुद्धा शब्दात सुचत नाहीये. तर तोपर्यंत धन्यवाद. तर भेटूया अशाच गावाकडच्या मस्त रेसिपीत किंवा मसाल्याच्या व्हिडिओत, जो की दिसायला अप्रतिम आणि त्याचा सुगंध सर्व घरभर पसरलेला आहे, तुम्ही बघू शकताय. तोपर्यंत परत एकदा धन्यवाद.